मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
नाशिकच्या प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने चौक सभा संपन्न झाली आहे. नाशिक महापालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचाराचे पडघम वाजले असून प्रत्येक पक्ष आपापल्या परीने प्रचारात जोर लावित आहे. भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार रामदास मेदगे, ॲडव्होकेट निलेश पाटील, पुष्पावती यशवंत पवार या तीनही उमेदवारांनी चौक सभा घेऊन मोठ्या प्रमाणात नागरिकांना मार्गदर्शन केले. दरम्यान यावेळी आपली प्रतिक्रिया त्यांनी सार्थक न्यूजकडे व्यक्त केली आहे. प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये भारतीय जनता पार्टीच्या तीनही उमेदवारांना निवडून द्या असे आवाहन भाजप पदाधिकाऱ्यांनी केले आहे.
निलेश शामराव पाटील प्रभाग क्रमांक सव्वीस अ या गटातून उमेदवारी करत आहेत. आम्ही कालपासून मा आमच्या प्रभाग क्रमांक सव्वीसमधील माढा कॉलनी असेल, आशीर्वाद नगर असेल, जाधव संकुल असेल, या ठिकाणी गेल्या पाच ते सहा चौकसभा आयोजित केल्या आणि त्या चौकसभेला अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद नागरिकांचा मिळत आहे. नागरिक स्वतःहून त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या आम्हाला सांगत आहे आणि इथे कुठली कामं केली पाहिजे, कुठली कामं विकास कामं झालेली नाहीत, या सगळ्यांचा उहापोह या चौकसभेच्या माध्यमातून होत आहे. आणि त्यांनी नागरिकांनी असं ठरवलं आहे की निश्चितच येत्या पंधरा तारखेला भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना ते प्रचंड बहुमताने विजयी करतील असं त्यांनी ठाम त्यांनी आम्हाला विश्वास दिलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी रामदास एकनाथ मेदगे, भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार. ड गटात गटातून मी उमेदवारी करत आहे. कालपासून आम्ही आशीर्वाद नगर असेल, बालाजी पार्क असेल आणि गणेश चौक असेल आणि आज जाधव संकुल येथे चौक सभा घेतला. खूप मोठ्या प्रमाणामध्ये चौक सभेला प्रतिसाद हा नागरिकांचा मिळत आहे आणि आम्ही काही बोलण्यापेक्षा लोकांकडूनच इतक्या गोष्टी म्हणजे तक्रारी येत आहे, समस्या येत आहे की आम्हाला काही बोलण्याची गरजच पडली नाही. लोकांनीच म्हणजे चौकसभा घेतल्या असं झालेलं आहे. आणि या सर्व चौकसभा ज्या आहे आमच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी तिथल्या जे स्थानिक रहिवासी आहे ते रहिवासींनी त्या चौकसभा लावल्या होत्या. याचं कारण असं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये पंधरा वर्षापासून जो विकास खुंटला आहे आणि ज्या फक्त घोषणा होत्या ह्या गोष्टीला लोक कंटाळलेले आहे आणि आता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लोकांना विकास करून घ्यायचा आहे. त्यामुळे इथं आम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये चौकसभेला प्रतिसाद मिळत आहे. धन्यवाद.
जे काही अनधिकार होत असतील, जे लोक गरीब लोकांना त्रास देण्याचं काम कोणी करत असेल तर त्याचा निपटारा करण्याची ताकद ॲडव्होकेट निलेश पाटील साहेबांकडे आहे. त्यानंतर आमच्या दोन महिला आहे आणि रामदासजी मेदगे आहे. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे युवा नेतृत्व आहे. आपल्यामधून अनेक वर्षापासून मेदगे कुटुंबामधून उमेदवारी कोणीतरी करावं ही फक्त चर्चा व्हायची. आम्हाला विजू अण्णांच्या रूपाने एक दोन वेळेला वाटलं होतं विजू अण्णा नगरसेवक होतील, परंतु त्यावेळेला कुठेतरी माशी शिंकली असेल, त्यांना नंबर लागला नसेल. परंतु सीमाताईने ते हेरलं का आपल्याला या कुटुंबाला, या परिसराला, चुंचाळ्याच्या भूमिपुत्राला आपल्याला महानगरपालिकेत पाठवायचं आहे, असे आपले रामदासजी मेदगे. बंधू आणि भगिनींनो, सर्वात महत्वाचं सांगावं असं वाटतं, या भागाला गेल्या पंचवीस वर्षापासून महानगरपालिकेमध्ये आपण राहतोय. पंचवीस वर्षातला नाशिक महानगरपालिकेला गंगापूरचे लोक टॅक्स देतात, आपल्या लिंक रोड चुंचाळे शिवारातले लोक टॅक्स देतात, सर्व सारख्याच रूपात देतात. परंतु जर विचार केला तर आपला परिसर कुठल्या तरी कोकणातल्या खेड्यासारखा झालेला आहे, कुठल्या तरी आदिवासी.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.